नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस आहे. मी एक ईकॉमर्स एक्सपोर्टर आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एखादी $50ची जर ऑर्डर तुम्ही करत असाल तर त्यामध्ये प्रॉफिट किती कमवला जाऊ शकतो. मी या प्रॉफिट कॅल्क्युलेशनसाठी एक एक्झाम्पल कन्सिडर करतोय की eBay.com या प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला UK या देशातून $50ची ऑर्डर रिसीव्ह झाली. ईबे काय करेल, सगळ्यात पहिल्यांदा ईबे स्वतःची मार्केट प्लेसची जी फी आहे ती कट करून घेईल. या केसमध्ये तुमच्या प्रोडक्टची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरी वाईज ईबे त्यांची फी कट करून घेते. ही कॅटेगरी फी जी आहे ती 20%पेक्षा कुठल्याही कॅटेगरीला जास्त नसते. तर साधारण <clears throat> आपण 20% जरी धरलं तरी $50चे 20% असे $10 ईबे सगळ्यात पहिल्यांदा कट करून घेईल. त्यानंतर ईबे जे आहे ते हे उरलेले $40 आहेत ते पेयोनियरवरती तुमच्या अकाउंटवरती देईल. पेयोनियर काय करेल, पेयोनियर तुमचे USDचे जे आलेले पैसे आहेत ते USDमधून कन्वर्ट करून इंडियन रुपीजमध्ये तुमच्या करंट अकाउंटमध्ये देईल. आता तुमच्या करंट अकाउंटमध्ये साधारण आपण कॅल्क्युलेशनसाठी पकडतोय की $40 आले. $40चे इंडियन रुपीजमध्ये कॅल्क्युलेशनसाठी आपण 90 रुपये म्हणजे $1 धरू तर साधारण 3600 रुपये तुमच्या करंट अकाउंटमध्ये आले. या 3600 रुपयेमधून सगळ्यात मोठा तुमचा पहिल्यांदा खर्च वजा होईल तो म्हणजे ट्रान्झिटचा कॉस्ट, म्हणजे तुमचं पॅकेज इथून इंडियामधून UK या देशापर्यंत पोचवायचा खर्च. आता जर त्या प्रोडक्टचं वजन साधारण 250 ग्रॅम आहे असं मी कन्सिडर करतो आणि ते तुम्ही शिप रॉकेटने पाठवताय तर 250साठी साधारण 450 रुपये शिप रॉकेट तुमच्याकडून चार्ज करेल. प्लस पॅकिंगचा कॉस्ट असं जर धरला तर लमसम एक 500 रुपये तुमचे पॅकिंग आणि शिपिंगचे कॉस्ट होईल. तर 3600मधून हे 500 रुपये वजा होतील तर राहिले 3100 रुपये. या 3100 रुपयेमधून तुमच्या करंट अकाउंटची जी बँकचं करंट अकाउंट तुम्ही यूज करताय त्याची एक फीज असते, शिपिंग बिल क्लोजर फीज, तो एक ॲडव्हान्सचा पार्ट आहे. तर शिपिंग बिल क्लोजर फीज ही तुम्ही बँकसोबत डिस्कस करून घेऊ शकता. माझ्या केसमध्ये माझी कॅनरा बँक जी आहे ती 15 रुपीज पर शिपिंग बिल अशी कट करून घेते. तर हे 15 रुपीज आणि मिसलेनियस कॉस्ट जे की मी माझे इंटरनेटची कॉस्ट पकडतो, त्यानंतर मी प्रिंटर वगैरे यूज करतो, त्याचा मेंटेनन्स असतो, तर याची कॉस्ट असं मी टोटल 50 रुपये पकडतो. हे 50 रुपये मी साधारण मायनस केले आणि सोप्या कॅल्क्युलेशनसाठी वरचे अजून 50 मी वजा केले तर 3100मधून मी 100 रुपये वजा केले, असे 3000 रुपये माझ्याकडे राहिले.
आता या 3000मधले सगळ्यात मेजर जो खर्च आहे तो म्हणजे तुमची प्रोडक्ट कॉस्ट. प्रोडक्ट कॉस्ट आता मी एक <clears throat> जर प्रोडक्ट समजा 1000 रुपयाचा सेल करत असेल तर 3000मधून ते 1000 रुपये वजा झाले, असे 2000 रुपये राहतात. हे 2000 हा माझा नेट प्रॉफिट राहील किंवा जर मी यातून अजून माझे जर काही कॉस्ट असतील तर त्या यातून मायनस केला तर हा माझा नेट प्रॉफिट राहील. सर्वसाधारणपणे अजून मी 200 रुपये साईडला ठेवले सेविंग्स किंवा अजून काही कॉस्ट एकदम जर काही आल्या तर साधारण 1800 रुपये या केसमध्ये एखादी $50ची वस्तू UK या देशात मी जर सेल केली तर मला नेट इन्कम हा 1800 ते 2000 रुपये आत्ताच्या घडीला मिळत आहे.